मी नात्यागोत्याचे राजकारण कधीही केले नाही, यापुढेही करणार नाही. मावळ लोकसभा मतदारसंघातील नागरिक त्रस्त असून महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात तीव्र नाराजगी आहे. मतदारांचा मला मोठा प्रतिसाद मिळत आहे. किमान 3.75 लाख मतांनी मी विजयी होईल, असा दावा महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी केला. महाविकास आघाडीची मंगळवारी पत्रकार परिषद झाली, यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार बाळाराम पाटील, काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, राष्ट्रवादी सरचिटणीस प्रशांत पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, शिवसेना जिल्हाध्यक्ष शिरीष घरत, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, सतीश पाटील, नंदराज मुंगाजी, गणेश कडू यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
त्यांनी फसवणूक ही 10 वर्षामध्ये केली, त्याने प्रचंड चीड आहे. जसं त्यांनी सांगितलं, 2 कोटी रोजगार देतो. आज आपण उरणमध्ये सांगेल का डीपीडी त्यांनी जो आपला डायरेक्ट पोर्ट दिली होती, तर 15 ते 20 हजार लोकांचा रोजगार आमचा गेलेला आहे. अनेक गोडाऊन बंद झाली, ज्यांच्या जमिनी घेतल्या आणि ज्या गोडाऊनमध्ये ते 25-30 वर्षे काम करतात, अशा लोकांना अचानक गोडाऊन बंद झाल्यामुळे घरी जावं लागलं. तर प्रचंड चीड आहे. जसं उरणमध्ये विमानाचा प्रश्न, प्राईम मिनिस्टर येऊन सभा घेतली, पण दिबी पाटलांचं नाव त्यांनी जाहीर नाही केलं. म्हणजे अनेक प्रश्न आहेत. महागाईचा मुद्दा आहे. त्यांनी जे सांगितलं होतं का 400चा सिलेंडर 50 रुपयावर आणू, तो 1100 रुपये गेला. पेट्रोल डिझेल 50 रुपयाचा 10 रुपयाला येणार होता, तो का 100च्या पुढे गेला? पण अनेक प्रश्न आहेत आणि ते आता जो लोकांमध्ये जी चीड आहे ती सरकारविरुद्ध आहे. आम्ही सगळे जरी लिडिंगला असतो तर जनतेने आता पुढाकार घेतला आहे की मोदींना यावेळेला हद्दपार करायचा आहे. तर उरणमध्ये लीडमध्ये मागच्या वेळी आम्ही पाच पाऊल असताना बरोबरी केली होती, यावेळेला शिवसेना बरोबर आहे. आम्ही सगळं 50,000चा लीड आम्ही उरणमध्ये देण्याचा आम्ही त्याला जाहीर केला आहे.
दिबा पाटलांच्या विमानतळाला नाव देण्यासाठी आम्ही महत्वाची भूमिका घेतली. मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव असताना मान्य उद्धव साहेबांना जाऊन आम्ही विनंती केली का प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न आहे, स्थानिकांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. ज्या दिबा पाटील साहेबांनी जो आम्हाला स्थानिकांना, प्रकल्पग्रस्तांना न्याय दिलेला आहे तो योग्य न्याय आणि त्याचा मोबदला सर्व शेतकऱ्यांना मिळाला, म्हणून दिबा पाटलांचं नाव साहेब आपण विमानतळाला द्यावं, मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव मागे घ्यावं. आणि त्याप्रमाणे सर्व महाविकास आघाडीचे इथे बसलेले पदाधिकाऱ्यांना उद्धव साहेबांनी बोलवलं आणि सांगितलं का मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव मी विमानतळाला आणून दिबा पाटील साहेबांना प्राधान्य देतो का त्या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यावा. एवढ्यावर उद्धव साहेब न थांबता दुसऱ्या दिवशी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि ठराव पास केला त्या नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव दिला. महेंद्र कदम साहेब आम्ही सगळे मंडळी धासलेला जातो, म्हणून आमची भूमिका आहे, आम्ही लढत होतो बाळासाहेबांचं तो नाव घेऊन दिबा पाटलांची भूमिका आमच्या कायम राहणार आहे का दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला दिल्याशिवाय आम्ही मंडळी स्वस्थ बसणार नाही. त्यासाठी आम्ही या खासदारांना दिल्लीत पाठवत होतो. तिथे दोन दोन मंत्री असताना ते काही झालं नाही, तीन तीन आमदार असताना काही झालं नाही. आणि ते काम आम्ही या माध्यमातून माधव पाटील आम्ही करणार आहोत. ही चौथी निवडणूक आहे खासदारकीची. मावळ मतदारसंघ झाल्यापासून मान्य शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने मावळ वेगळा झाल्यानंतर एकदा मान्य उद्धव साहेब ठाकरे पक्षाचे गजानन बाबर निवडून आले, नंतर दोनदा आले, चौथ्यांदाही महाविकास आघाडी संजय वाघेरे पाटलांना विजयी केल्याशिवाय गप्प बसणार नाही. एवढंच बोलतो, सर्वांना धन्यवाद देतो.
ज्या पद्धतीनं ही निवडणूक कलाकलानं पुढे जाते, एक अतिशय चांगलं वातावरण माननीय संजोगजी वाघेरे जे मशाल ह्या निशाणीवर ही निवडणूक लढतायत त्यांच्या दृष्टीनं आमच्या दृष्टीनं तयार होत आहे आणि या बाबतीत आपल्याशी चर्चा करावी, आपल्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या उमेदवारीला आणि आमच्या एकंदर प्रचार यंत्रणेला प्रसिद्धी मिळावी या उद्देशानं आपल्याला या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धवजी, माननीय राहुलजी, त्याचसोबत या ठिकाणी समाजवादी पक्ष, आम आदमी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष या महाविकास आघाडीतील घटक पक्षांसोबत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, अनेक सामाजिक संघटना या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आमच्या सोबत काम करतायत. मशाल या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या संजोग वाघेरे साहेबांना निवडून आणण्याच्या दृष्टीनं आम्हाला सहकार्य करतायत आणि एक अतिशय चांगलं वातावरण या मतदारसंघाच्या, मी आपल्याशी फक्त पनवेल आणि उरण कर्जतच्या बाबतीत चर्चा करेन. वरच्या बाजूला उमेदवार स्वतः काम करतायत, ते आपल्याशी चर्चा करतील. एक अतिशय चांगलं वातावरण या निवडणुकीच्या दृष्टीनं कोकणातल्या या तीन मतदारसंघामध्ये पोषक असं वातावरण उमेदवारीला निर्माण झालेलं आहे.
प्रचार आमचा गावभेटीचा प्रचार सुरू आहे. प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्ती पाड्यामध्ये आम्ही जातोय. शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन लोकांमध्ये मशालीच्या बाबतीमधला जे जनजागृती आहे त्या पद्धतीनं आम्ही करतोय. आमचे कार्यकर्ते हाऊस टू हाऊस जाऊन त्या ठिकाणी मशाल हे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात आणि गावभेटी दौऱ्यामध्ये आम्ही सर्व त्या गावातील प्रमुख लोक असतील, त्याचप्रमाणे महिला भगिनी असतील, तरुण असतील, यांना देखील आम्ही त्या ठिकाणी जाऊन मशाल ही लोकांपर्यंत पोहोचवावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आता EVMच्या बाबतीत बघा, आता प्रत्येकाचे मत वेगवेगळे आहे आणि म्हणजे मी या मताचा आहे की आपण म्हणजे रडीचा डाव खेळत नाही, जे आहे ते आपण विश्वास आहे. कारण की मी सुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये मी 3-4 वेळा निवडून आलोय, माझी मिसेस 3 वेळा निवडून आलेली आहे. त्यामुळं EVMच्या बाबतीमध्ये तुम्ही जर म्हणाल मला तर ठीक आहे, EVMने जर आमच्यावरती कृपा दाखवली तर निश्चित त्या ठिकाणी हा विजय आमचाच राहील आणि जरी नाही दाखवली तरीसुद्धा आमच्यावर म्हणजे आमच्यावरती लोकांचा विश्वास आहे, लोकांचं मत आमच्याबरोबर आहे. त्यामुळं हे इलेक्शन महाविकास आघाडी म्हणून निश्चितच या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं मी निवडून येईल याची मला खात्री आहे. आपण जर बघितलं तर कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधणे गरजेचं आहे, कारण पाणी अडवा पाणी जिरवा ही जी काही संकल्पना आहे त्या जर केल्या तर निश्चितच आपल्याला तिथल्या भागामध्ये जिथं पाणी आपण अडवू त्या भागातल्या आजूबाजूच्या विहिरींना, आजूबाजूचे जे हँडपंप आहेत त्यांना पाणी मिळू शकतं आणि ते पाणी टिकू शकतं. आता काय होतं की ते पाणी थांबलं जात नाही, ते पाणी उतारानं खाली खाली जात असतं, त्याच्यामुळं त्याचा उपयोग होत नाही. तर कोल्हापूर पद्धतीचे जर बंधारे बांधले ठिकठिकाणी तर त्या बंधाऱ्याचा उपयोग निश्चितच लोकांच्या विहिरींना आणि हापशांना पाणी राहील. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये ठिकठिकाणी कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधणार आहोत. साहेब, मी या बाबतीमध्ये असा खुलासा करेल, मी 1987 पासून इन्कम टॅक्स भरतो. मी सेंचुरी यांका कंपनीमध्ये कामाला लागलो आणि कामगारांच्या पेमेंट स्लिपपासून माझी पेमेंट स्लिप, पहिली पेमेंट स्लिप माझ्याकडं आहे आणि ती मी दाखवेल की माझ्या पेमेंट स्लिपमधनं इन्कम टॅक्स कापला गेलेला आहे आणि मी 87पासून सेंचुरी अंकामध्ये कामाला आहे आणि आत्ता देखील मी सेंचुरी अंका कंपनीमध्ये कामाला आहे. तर मला अशा पद्धतीनं ज्यांना हे वाटतंय की मला अभ्यास नाही, मी त्यांच्या बालिश बुद्धीचा क्यू करतो की त्या माणसाने स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. म्हणजे आज मी सुद्धा धंदा पण करतो, मी एक कामगार म्हणून मी त्या ठिकाणी माझं काम पण पाहतो. तर म्हणजे असं कुठला धंदा आहे की तो 5 वर्षात डबल टिबल होतो आणि त्याच्यानंतर पुढच्या 5 वर्षात डबल टिबल होतो. मला काय कुणाच्या वैयक्तिक ह्याच्यावरती जायचं नाही. जे काही लोकांपर्यंत आलेलं आहे त्यावरतीच आपण बोललेलो आहे. मी आत्तापर्यंत हा विषय कधीच काढला नव्हता आणि पर्सनल हा विषय ज्याचा त्यांनी बघावा, परंतु त्यांच्या बालिश बुद्धीची मला क्यू येते की त्यांच्यासारख्या माणसांनी म्हणजे इथं लक्षात घेतलं पाहिजे की इन्कम टॅक्स ते जर भरत असेल तर मी सुद्धा इन्कम टॅक्स भरतो. तुम्ही जर बघितलं तर कंटिन्यू 3 वर्ष आणि त्याच्यानंतर परत कंटिन्यू 3 वर्ष माझे मिसेस आहे आणि त्याच्या अगोदर माझे वडील होते. तर लोक म्हणजे इतक्या दिवस जर समजा त्यांची जर मी कामं केली नसती आणि त्यांच्या लोकांच्या सुखदुःखात मी गेलो नसतो आणि मी जर माझ्या भागामध्ये जर डेव्हलपमेंट केलं नसतं तर माझ्या लोकांनी मला परत निवडून दिलं नसतं. आणि या बाबतीमध्ये त्यांचं थोडीशी बालिश बुद्धी आहे, त्यामुळं त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण करावं. मी एक तुम्हाला सांगतो, मी प्रत्येक मतदारसंघामध्ये गेल्या 3 महिने झाले फिरतोय, तर प्रत्येक मतदारसंघामध्ये खालच्या फळीची लोक, खालच्या फळीची मित्रपक्षाची सर्व कार्यकर्ते, सर्व प्रमुख नेते मंडळी, सर्व त्या त्या भागातील अध्यक्ष असतील, त्या भागातील सर्व वेगवेगळे जे फंटल आहेत त्या फंटलची सगळी लोक अतिशय मनापासून त्या ठिकाणी काम करतात. उलट मला त्यांच्याकडनं मागणी येते की साहेब नाही, तुम्ही आम्हाला 2 दिवस इथं द्या, 1 दिवस इकडं द्या, आणि प्रत्येकजण मनापासून काम करतोय, कारण की आम्हाला संविधान वाचवायचं आहे, आम्हाला या देशाला वाचवायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांचा गट असेल, शेकपा असेल, आम आदमी पार्टी असेल आणि जे सगळे मित्रपक्ष आहेत हे अतिशय मनापासून त्या ठिकाणी काम करतात.
Vaartankan bureau report, Kalamboli.